बातमी या संदर्भातील. करुणा यांना महिना 1.25 लाखाची पोटगी द्या, न्यायालयानं धनंजय मुंडे यांना आदेश दिले आहेत. वांद्रे फॅमिली कोर्टानं हा निर्णय दिलेला आहे. करुणा यांना महिना 1.25 लाखाची पोटगी द्या असं न्यायालयानं म्हटलेलं आहे.
बायको म्हणून कोर्टाने मला ऑर्डर दिलेला आहे आणि जे पोटगीसाठी त्यांचे वकील लढत होते की ती बायको नाही आहे, त्यांना पोटगी देण्या नकारायचा आहे, तो आज कोर्टाने मला न्याय दिलेला आहे.
पण तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधानी नाही आहे, त्याच्यासाठी ते ऑर्डरचे खिलाफ मी हायकोर्टामध्ये जाणार आहे. गलत तरीके से मुझे छुआ था, पर जब मैंने अपने घर में आके अपने बच्चों को बताया तो मेरे पति ने उनको बोला कि नहीं मम्मी झूठ बोल रही है, तो बच्चों ने भी वही मान्य कर लिया कि मम्मी झूठ बोल रही है. पर एक औरत झूठी नहीं होती है. मैं रखेल होती तो 50 करोड़ रुपए का कंसेंट हमारा हाई कोर्ट में फाइल्ड है, आप देख सकते हो, वो भी निकाल के चाहिए तो मैं उसकी सर्टिफाइड कॉपी दे सकती हूँ आपको. मैं रखेल नहीं हूँ, मैं धनंजय मुंडे की पहली पत्नी हूँ. यही मेरी लड़ाई थी और इसी की मुझे आज जीत मिली है. आणि माझी बहिणीसोबत पण शारीरिक हिंसाचार झालेला आहे. माझ्यासोबत मला 2 वेळे खोटे केसमध्ये जेलमध्ये टाकला गेला. 45 दिवस येरवडासारखे जेलमध्ये मी राहून आलेली आहे. कोणी आला नाही होता माझ्या भेटण्यासाठी पण. येरवडा जेलमध्ये मी एकटी बसत फक्त ते आभाळ बघत होती अंदर की कोणी मला काढणार, कोणी मला काढणार. आणि एट्रॉसिटी सारखे केसमध्ये मला 45 दिवस ठेवला गेला आणि बीड सारखे जेलमध्ये मला 16 दिवस ठेवला गेला.
आणि दरम्यान कोर्टानं काय युक्तिवादात म्हटलेलं आहे ते देखील आपण पाहूयात. धनंजय मुंडे यांच्यावर करुणा शर्मा यांनी केलेले आरोप कोर्टाकडून अंशतः मान्य. प्रकरणाचा शेवटचा निकाल येईपर्यंत मुंडेंनी घरगुती हिंसाचार करू नये. धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांना महिन्याला 1,25,000 रुपये द्यावेत. त्यांची मुलगी शिवानी मुंडेला दरमहा 75,000 रुपये लग्नापर्यंत द्यावेत. हे पैसे खटला सुरू झाल्यापासून आतापर्यंतच्या हिशोबानं द्यावेत.